उपविभागीय अधिकारी क्रमांक 1 हेमंत निकम यांची शासनानं बदली केली असून त्यांना सातारा जिल्ह्यातील वाई इथं उपविभागीय अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे.
सोलापूरच्या प्रशासनातील काही वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या गेल्या 2 दिवसात बदल्या झालेल्या आहेत. यामध्ये आणखी एका अधिकाऱ्याची भर पडली आहे. उपविभागीय अधिकारी क्रमांक 1 हेमंत निकम यांचीही शासनानं बदली केली आहे. त्यांना सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी उपविभागीय अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. निकम यांच्या जागेवर दुसऱ्या अधिकाऱ्याला नियुक्ती देण्यात आलेली नाही. हेमंत निकम यांची ही कारकीर्द तशी वादग्रस्तच राहिलेली आहे. सोलापूर सांगली महामार्गाच्या भूसंपादनामध्ये जादा रक्कम वाटल्याचा त्यांच्यावर ठपका आहे. याबाबत चौकशी सुरू होती. जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे सुद्धा निकम यांच्या कामकाजावर नाराज दिसून आले. सोलापुरात त्यांचा 2 वर्षांहून अधिक काळ पूर्ण झाला होता, त्यामुळं ते सुद्धा बदलीच्या प्रतीक्षेत होते.